नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो. कारभारी बघा आमचं चोच रंगवूनच आहे. पान खाल्लंय बा, पान खाल्लंय, आज जेवण केलंय आणि आज तोराच असणार की आज हॅपी बर्थडे हाय कारभाऱ्यांचा म्हणल्यावर. कारभाऱ्याचा आज तोरा काय नुसतं महाराष्ट्रभर गाजायला लागलाय. फोनाव फोन, फोनाव फोन, सकाळपासून कारभाऱ्याला बायको संग बोलाय सुद्धा फुरशीत नाही, एवढा बिझी झालाय कारभारी माझा.
त्या त्यासाठी माणसं कमवावं लागते ती.
आणि ती माणसं आमच्या कारभारीने कमवली ती बघा,
हम्म. उगाच म्हणत नाही या मित्रांनो रगील जहार बेत करू.
पण कोण येतच नाही की.
येते ती की लय येते ती.
एक अर्ध येत, एक अर्ध येत, म्हणजे सगळी संग येत नाही त्याची म्हणते होय.
मग आता कोण मुंबईला असतंय, कोण पुण्याला असतंय, कोण गुजरातला, कर्नाटकात, दुकानला, उत्तर प्रदेशला, इंदूरला काय गेलेली सगळीकडे ही जनता इसकटली. निलेश भाऊच्या घरी ये नाही येणार एक ना एक दिवस. मी जिवंत आहे तोपर्यंत या सगळ्यांनी.
असं कायम आमच्या कारभाऱ्याचं तुम्हाला सांगणं असतंय. मग कारभाऱ्याचा शब्द पाळायचा का मोडायचा आता ते तुमच्या हातात आहे.
काय आपल्या घरी कितीही माणसं खपती ती.
अहो बारकं घर होतं मातीचं शाणा कुडाचं तर त्यात खपत होती, आता तर परगानाच्या परगाना बांधला या.
या जन्मात ही सगळी जनता सोबत असली पाहिजे, नंतर नाही काय नाही. ही जन्म पुन्हा नाही, बरोबर आहे.
नाही ना, आज कळलं मला, आज पर जनता सोबत हाय.
आज आज मला पस्तीस वर्ष पूर्ण झाली, मला आज आनंद होतोय.
हं.
आनंद इतका होतोय की पस्तीस वर्ष देवानं मला सुखात समाधानात ठेवलंय.
पूर्ण झाली का? पस्तीसावं लागलं या,
पस्तीस पूर्ण झाली.
झाली का?
हम्म.
हा.
छत्तीसाव्या वर्षात पदार्पण करतोय आता.
तर सगळ्यात आधी शुभेच्छा म्या दिल्या सकाळी, म्हणजे आजच्या दिवसात सांगते, आज जलामलं होतं ती.
होय.
सकाळी उठल्या उठल्या म्या म्हणलं हॅपी बर्थडे हो का, लगेच अंकिता म्हणली पप्पा हॅपी बर्थडे का पप्पा अंकिताला thank you म्हणलं बरं, मला म्हणलं नाही तर. मग तिचा म्हणते तू कुठं तुला thank you म्हणलं, म्या पहिल्यांदा दिल्या म्हणली.
अगं अगं बायकोपेक्षा मुलीवरच जास्त जीव असतो.
असतं आहे ना.
हम्म. पोरं होस तर बायकोवर लय जीव असतो, पोरं झाली का लेकरावर जीव जातो बापाचा.
होय. आणि आईचं कसं असतंय?
आयचं पण तसंच असतंय, लेकरावर जातो ग.
होय.
हम्म. आता आपलं काय गेलंय, दहा गेलं पाच राहिलं, असं कंडिशन झाली आता.
हा.
आता काय, ही लेकरं म्हणजे आपली संपत्ती आहे ती. पैसा म्हणजे संपत्ती नाही, ही लेकरं ही संपत्ती आहे ती आपली खरं.
लेकरं जीवाभावाची माणसं ही संपत्ती आहे, शेवटपर्यंत हीच येणार आहे.
मग काय,
कोणी विचारणार नाही किती कमवले ह्यानं, ह्यानं गाड्या घेतल्या आणि ह्यानं घोडं घेतलं आणि बंगला बांधला आणि फलानं केलं आणि इथं एवढं फ्लॅटिंग केलं आणि फ्लॅटिंग घेतलं.
सग
कोण विचारत नाही, कोण बघाय जात नाही.
सगळ्या माझ्या भावासनी बहिणीसनी एक नम्र विनंती आज माझ्या वाढदिवसानिमित्त की या नैराश्यात नैराश्यात जीवन जगत असाल तर त्या नैराश्यातून बाहेर निघा आणि उद्यापासनं पहाटे सहा पाच वाजता व्यायाम करायला चालू करा.
ह्यांचा व्यायामच लय नसतो बघा. माझ्या भोवताली बी सकाळचं उठ गार लागतंय मुलकाचं, व्यायाम कर व्यायाम कर म्हणते तर
आणि घाम निघला पाहिजे, असा व्यायाम झाला पाहिजे.
दार लावते तर कुशाल टनाटन उड्या मारते तर.
खायचं तणपून काय पाहिजे, जे आपल्याला आवडतंय ना ते खायचं, पण व्यायाम करायला. व्यायाम जर केला तर तुम्हाला साखर डायबिटीज अजिबात जवळ येत नाही, त्यापासून मुक्त व्हा. झाल्यानंतर व्यायाम करू नका, व्हायच्या अगोदर काळजी घ्या सगळ्यांनी. ही सांगणं असतंय माझं सगळ्यासनी.
होय होय सगळ्यांना. माझं भारी आहे बघा, आपल्या मागं काय रोग नाही फेग नाही. आता जीवाला आलं की एवढंच की दुखणं बाणं आलं म्हणजे सोसत नाही. आता काय करायचं, सोसत नाही तर नाही सोसत.
त्या त्यासाठी अंगात ताकद ठेवावी लागते ग.
मस्त ताकद आहे हो का, बॉडी बिल्डर झाली आता मी.
आज आमचे सांगोलाचे तालुका सांगोला तालुक्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी फोन करून शुभेच्छा दिल्या. आमदार साहेबाचं मनापासून आभार
फणात मानलं नाही तर का बरं मानलं का?
मानलं की तरी पण ही दिवस सांगावं.
हिडव त्यांना कुठलं आपलं बघाय टाइम.
आणि बऱ्याच आतापर्यंत हजारोच्या वर माझ्या भावांना बहिणींनी फोन करून शुभेच्छा दिल्या, त्यांचं पण अंतकरणातून मनापासून आभार. आणि ज्यांनी व्हॉट्सअपला व्हॉट्सअपला शुभेच्छा दिल्या, ज्यांनी इंस्टाग्रामच्या डी एमला फेसबुकच्या पोस्टच्या खाली ज्यांनी कमेंट केले त्या शुभेच्छा दिल्या त्या त्यांना सुद्धा माझं मनापासून आभार.
हा, ज्याला रिप्लाय द्याय बनला नाही. आता तुम्हीच बोलसाल का मी बोलू तुमचा आबा बिबार मानू?
बोल बोल.
हा तुम्ही तसला आभार तुमचं तुम्ही माना की मला शुभेच्छा दिल्या द्या हाय का नाही मित्रांनो, बरोबर आहे नाही? तर मी दिल्या त्या सकाळी बी शुभेच्छा, आता बी एकदा द्यावं म्हणलं सगळ्याच्या साक्षीनं देते. दिले त्या का नाही तर तुम्हाला काय विश्वास वाट माणसाला, म्हणून तुमच्या समोर देते बघा.
<laughs>
हॅपी बर्थडे नवरुबा, हा असं येतं मला बघा द्यायला.
धन्यवाद, आभारी आहे.
हा म्हणजे मी वायस इंग्रजी बोलली ना वायस मराठी बोलली.
अकरा वर्ष
इंग्रजीत नवऱ्याला काय म्हणायचं असतं वा ती मला कमेंट मध्ये सांगा.
अकरा वर्ष जशी संसार अकरा वर्ष जशी संसारात साथ दिली आहे तशीच इथून पुढच्या जितकं आयुष्य मी जगीन तिथपर्यंत अशीच साथ दे, एवढीच इच्छा.
हं
खरं आहे का नाही?
देते देते,
एक घरातली पहिली आई स्वतःच्या लेकराच्या वाईट काळात चांगल्या काळात कसल्याही काळात पाठीमाग असती. आईच्या नंतर बायको नवऱ्याच्या पाठीमाग खंबीरपणे उभी असते प्रत्येक सुखदुःखात. बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे.
तुम्हालाच माहिती आहे आता बरोबर आहे का चुकीचं आहे. तुम्ही म्हणताय म्हटल्यावर तुम्हालाच माहिती. मला एवढं जनरलचं नॉलेज असतं म्हणजे इथं बसली असते का?
आता करतो मित्रांनो, मोटर करतो चालू, जातो आता.
मोटर चालू करता का?
हम्म.
घ्या घ्या भिजवून घ्या राहिलेलं तेवढं. आवाज आहे याचा आटपाडीला मला
कशाला
काही तर आणावं म्हणती या केक बिक तरी कापायला मला नाही.
काय नाही तू जा की चालत मग. तुझ्या नवऱ्यावर, तुझं जर नवऱ्यावर प्रेम असेल तर तू चालत जाशील आज खरंच.
खरंच का? खरं
डायरेक्ट आटपाडीत तो केक चालला नाही जा तर तुला खरं बायकोचं प्रेम म्हणणार मी.
मी सगळं काम इथं सोडून मी जाऊ का?
सगळं तू चालत जायची ती माझी न मदत घेता तू जायला नाही.
ह ह तुम्हाला काय वाटतं जाईल का नाही?
मला नाही वाटत जाणार तू, नाही कधीच वाट शक्यच नाही.
मी जाते की डिगांचीला जाऊ, आटपाडीला जाऊ, पण जाणार मी.
कुठनं बी ना आणतो पण केक घेऊन शक्यच नाही तू चालत जाणार.
गेल्यावर काय शिरत येणार?
गेल्यानं तुला माझ्याकडून काय
नुसती जाणार मला नाही माघारी, नुसती जाती माघारी येणं शक्य नाही माझ्याच्यानं.
<laughs> जाऊन घेऊन यायचं.
घेऊन यायचं एवढं नाही शक्य.
चालत राहू दे, इष्टीन जा कशी बिन जा, पण मला न घेता जाऊन तुला काय राहायचं.
पण खरं ना बघा कुणाला बी घेऊन जाईल मी, परत जाईल म्हणत्या नाही तर ह्यांच्यासाठी मी आज केक घेऊनच येते बघा.
हा
भरले अर्धा किलोचा आणू द्या, पाव किलोचा आणू द्या, पण मी घेऊन येणारच. की म्हणत्या ना एवढं आता झालं, आता आवरतीच मी जातीच. फरशा पुसायच्या राहू द्या माझ्या.
तू पुढा कुठं ठेवलाय?
ते विनायक दादा यायचे तर म्हणून फरशा पुसून काढायच्या त्या मला. ह्यांच्या मदतीनं जावं म्हणलं, ह्यांनी आता मला चॅलेंजच दिलं या. आता काय करायचं
आपलं चॅलेंज आता मका भिजवायच्या मित्रांनो. हे आहे तणनाशकाचा पुडा, एरियाला पावडर चोळायची, खसा खसा कसा कसा इसकाडायची भिजवायची.
होतं या दोन तासात दिसून होतंय ते.
बाय बाय, चला ह्यांचं बोला.
बाय बाय चला ह्यांचं मला एरियाला तणनाशक मिसळून टाकतोय बघा. फवारा मारणं शक्य नाही, फवाऱ्यानं काय होतंय पाठीव पंप घेऊन चालून सवय नसते आपल्याला, ते हे होतंय अवघडतंय.
काल
आळीचा बी फवारा ह्यांनी काल गडी लावून घेतलाय, लावून मारून आठशे रुपये मार दिले तर.
आठशे रुपये देऊन मारले
आणि औषध किती रुपयाचं?
औषध सहाशे,
सहाशेचं टानिक बी मारलंय ना,
टॉनिक सहा आठशे म्हणजे चौदाशे रुपये सगळं.
चौदाशे रुपयाचं औषध आणि आठशे रुपये गड्याला, म्हणजे किती गेलं बघा. सगळ्या मक्कला मारून घेतलंय. टॉनिक आणि आळीचा फवारा मिक्सिंग करून मारला या. तर तुमच्या आशीर्वादानं आम्हाला शेतात भरभराटी होऊ द्या. नवऱ्याला माझ्या कुणाला द्यायच्या असतील या कारभाऱ्यांना शुभेच्छा वाढदिवसाच्या तरी तुम्ही देऊ शकता. आणि मी रिप्लाय देऊ ना देऊ तुमचा आताच बरं का ते धन्यवाद माझ्या नवऱ्याला जर माझ्या व्हिडिओ खाली कोणी शुभेच्छा दिल्या तर, आहे का नाही. आता बघू प्रयत्न करते. आता ह्यांनी मला दिलंय चॅलेंज, तुझं जर नवऱ्यावर खरंच प्रेम असेल तर तू घेऊन ये म्हणते ते केक माझ्या मदतीशिवाय, म्हणजे कुणाची बी मदत घे म्हणते ते, पण माझी मदत घेऊ नको म्हणते ते. मग बघू आता जात बघते आता कसं कसं होतंय कसं नाही. मी तुम्हाला मी जाताना कुणासोबत कुणाची मदत घेते का मी माझ्या प- स्वतःच्या ह्यानं जाते बघून तुम्हाला मी व्हिडिओ करतेच अजून एक. मला कसं कसं जमतंय, मला किती अडचणी येते त्या मोहर जाताना तुम्हाला एक व्हिडिओ करून दाखवते. आता मी मनात निश्चयच केलाय, नवऱ्यानं कधी नव्हती मला चॅलेंज केलंय आणि मी पण कधी नव्हती आज चॅलेंज पूर्ण करून दावणारच. बरोबर आहे का नाही? कारण कधीच नाही, पण आज स्वतः म्हणले तर आणि त्यांच्या बर्थडेसाठी हीच माझ्याकडून जर त्यांना गिफ्ट पाहिजे असेल तर मी ती द्यायला तयार आहे. भले मला किती का त्रास होईना, किती का कष्ट पडणार. आणि आटपाडी पण आमच्या इथून बघा दहा किलोमीटर आहे आणि दिघंची पण दहा किलोमीटर आहे. दहा का बारा किती किलोमीटर आहे वा? बारा बारा किलोमीटर आहे बघा दोन्ही पण इथनं आमच्या इथनं. म्हणजे दोन्ही पण तेवढंच पडतंय, कुठं जरी गेलं तरी तेवढंच पडतंय. पण बघू आता मी कशी जाते कशी नाही. आणि वाट गाडचा रस्त्यानं चालत जाताना कुणाची मदत घ्यायची नाही. अनोळखी माणसाची तर गाडी बसायचंच नाही बघा. आजकाल लय हात असलं खिस्स घडायला लागले ते हात करून जाते ती माणसं, तकडं चोरटी बडावते ती, घेते ती हाय नाही ती काढून. म्हणून मला भ्या वाटतं, म्हणून मी ह्यांची मदत घेत असती. बघू आता मदतीसारखं दुसरं कोण आहे. हाय एक व्यक्ती, पण त्यांच्या बी मागं लय काम असते. ती केली आपल्यासाठी मदत त्यांनी आता भावाच्या नात्यानं लय त्यांना मी भाऊ भाऊ म्हणती. केलीच मदत तर आता बरी आहे, नाहीतर मग काय मग बघायचं आता ह्यांनी दिलंय ते चॅलेंज चालत तर जायचं शेवटी. असू द्या तुमचा असा सपोर्ट असू द्या आणि मलाही आशीर्वाद द्या सगळ्यांनी. मला बारा किलोमीटर जाऊन चालत माघारी घ्यायला एवढी माझ्यात देवानं माझ्यात ताकद द्यावावी, हिंमत द्यावावी आणि मी केक घेऊन यावावी. तर चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.